आज मी बटाट्याचे सँडविच बनवले होते. तर घरामध्ये ब्रेड होता, बटाट्याची भाजी करून सँडविच बनवलेले आहे. तर त्यासाठी इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 मिरच्याही बारीक चिरून आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे 5 मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि तेही बारीक करून घेतलेले आहेत. तर आता एका कढईमध्ये मी थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण बारीक केलेला टाकून घेतलेला आहे, मिरची टाकून घेतलेली आहे आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. तर तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो कांदा लालसर परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी थोडी चटणी टाकून घेतलेली आहे. चटणी थोडी कमी टाकायची कारण मिरची टाकून घेतलेली आहे आधी, त्यामुळे. त्याच्यानंतर थोडी हळद टाकून घेतलेले आहे आणि उकडून घेतलेले बटाटे टाकून घ्यायचे आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित हे परतून घ्यायचं आणि अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ते पुदिन्याची चटणी बनवून घेते. त्यासाठी इथे थोडं पुदिना, कोथिंबीर आणि 2 ते 3 मिरच्या बारीक करून घ्यायच्या. थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडं पाणी टाकून ह्याच्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आता एक मी ब्रेड घेतलेला आहे, तर पुदिन्याची चटणी त्याच्यावरती स्प्रेड करून घेते. तर अशा प्रकारे पुदिन्याची चटणी मी लावून घेत आहे त्याला. पुदिन्याची चटणी एका साईडला लावून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपण बटाट्याची जी भाजी बनवलेली आहे ती अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. जी भाजी बनवलेली ती अशा प्रकारे लावून घेऊन दुसरा ब्रेड घेऊन त्याच्यावरती ही पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आहे आणि ती त्याच्यावरती ठेवून द्यायची आहे. आता मी अशा प्रकारे दुसराही ब्रेड तयार करून घेते. अशा प्रकारे 2 सँडविचचे ब्रेड तयार करून घेतलेले आहे. आता एक तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती बटर तो गरम झाल्यानंतर त्याच्यावरती बटर अशा प्रकारे लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही सँडविच भाजून घेतले. तर मस्त असे दोन्ही साईडून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडून भाजून घ्यायचे आहेत सँडविच. आणि मस्त असे आपले सँडविच तयार झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.